नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता मालिकेत पाहायला मिळतोय पार्थ काव्याला त्या वकिलाकडे घेऊन आलेला असतो, ज्यांचे या दोघांचेही घटस्फोटाचे पेपर तयार केलेले असतात. तर किल्लेदार वकील आता काव्याला विचारत असतो की तुम्हाला खरंच तुमच्या नवऱ्यापासून डिवोर्स हवा आहे का? तर काव्या आता त्या वकिलासमोर पार्थला मिठी मारत म्हणते की मला घटस्फोट नकोय, अगोदर मीच तुम्हाला घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगितले, पण आता मीच तुम्हाला सांगते की पेपर तुम्ही नष्ट करून टाका, कारण मला माझी चूक कळाली आहे. म्हणजे सोन्यासारख्या नवऱ्याला डिवोर्स देऊन मी कधीच सुखी राहू शकत नाही आणि ती मूर्खच व्यक्ती असेल जी पार्थसारख्या नवऱ्याला डिवोर्स देईल. तर काव्याचं असं बोलणं ऐकल्यानंतर पार्थला खूप आनंद होतो. तर किल्लेदार वकील म्हणतो की बघा, तुम्ही जर असे स्टेटमेंट मागे घेतल्यानंतर तुम्हाला सहा महिन्यापर्यंत पुन्हा डिवोर्सची अर्ज करता येणार नाही. काव्य म्हणते की सहा महिने मला डिवोर्स नकोय, तर मला कधीच डिवोर्स नकोय. पार काव्याने तर आता क्लिअर केले की तिला पार्थपासून डिवोर्स नकोय. तर आता पार्थ आणि काव्याचं नातं सुद्धा पहिल्यासारखं व्हायला लागलंय, म्हणजे छान व्हायला लागलंय, नवीन फुलायला लागलंय, नवीन गोष्टी नात्यामध्ये यायला लागल्यात. तर मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटते की मालिकेत पुढे काय होईल, कसं होईल? आता पार्थ आणि काव्या तर बिचारे एकत्र आलेत, पण आता पुढे नंदिनी आणि जीवा देखील एकत्र येतील का असेच, हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.